नमो चषक दोन हजार चोवीस कुस्ती स्पर्धेला देवपुरातील जवाहर स्टेडियम येथे सुरुवात झाली आहे. बुधवारी सायंकाळी माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांच्या हस्ते मारुतीरायांचं पूजन करत उद्घाटन करण्यात आलं आहे. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या कुस्ती स्पर्धेत जिल्ह्यातील विविध व्यायामशाळेच्या कुस्तीपटूंनी सहभाग नोंदवला होता. तर चार दिवस चालणारी ही स्पर्धा कुस्तीप्रेमींसाठी पर्वणी ठरणार आहे. या कुस्ती स्पर्धेमुळे नवोदित कुस्तीपटूंना प्रोत्साहन व मार्गदर्शन मिळणार असून महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचे नियम या कुस्ती स्पर्धेत लागू करण्यात आल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे.
स्पर्धा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या नेतृत्वाखाली होत आहेत. तसेच आदरणीय
ओम नरेंद्र गवळी, हर महादेव लाल कास्टूम.
डॉक्टर बाबासाहेब सुभाषजी भामरे, तसेच आदरणीय माजी आमदार राजवर्धनजी कदम बांडे, माजी महापौर प्रतिभाताई, तसेच उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्वच कार्यकर्ते यांच्या माध्यमातून या स्पर्धा अतिशय सुंदर व भव्य दिव्य अशा स्पर्धा होत आहेत. या स्पर्धेमुळे नवीन मल्लांना प्रोत्साहन व मार्गदर्शन मिळणार आहे. अशा पद्धतीचे या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या स्पर्धा ज्या आयोजित केलेल्या आहे, महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत जे जे नियम अटी असतात त्याच पद्धतीने आणि तीच सगळी यंत्रणा या ठिकाणी राबवलेली आहेत. त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आकाश परदेशी व त्यांची सर्व टीम, तसेच ज्यांनी यासाठी सर्व खर्च उचलला ते आदरणीय खासदार डॉक्टर बाबासाहेब सुभाषजी भामरे यांचं सर्वांचं भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी मनपूर्वक आभार मानतो व सर्व मल्लांना शुभेच्छा देतो.
या प्रसंगी माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, भाजपा शहर अध्यक्ष गजेंद्र आंपळकर, माजी महापौर प्रतिभा चौधरी, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष आकाश परदेशी, माजी महापौर प्रदीप करपे, माजी नगरसेवक हिरामन गवळी, सुनील बैसाने, भीमसिंग राजपूत, विजय पाच्छापूरकर, दिलीप शितोळे, ओम खंडेलवाल, प्रदीप पानपाटील, भाजपा महिला आघाडीच्या जयश्री अहिराव यांच्यासह पदाधिकारी व कुस्तीप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.